मित्रांनो, रुस्तम हिंद महाराष्ट्रातील प्रथमच रुस्तम हिंद केसरी आणि नवम हे हिंद केसरी बकासुर करंजेपुल मैदानात दाखल झाला आहे. अमोलदादा पण आहे. मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासुर खासदार केसरी मैदानात दाखल झाला आहे. हो. तर मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासुर आपल्या करंजेपुल मैदानात दाखल झाला आहे. वैभव दादा, काय सांगाल, कधी निघाला होता काय?
सकाळी निघलो 6 वाजता.
कसं काय आजचं मैदानाचं वातावरण कसं वाटतंय?
नाही, मग मैदान चांगले आहे. रीतसर मैदान होईल.
बरं, आज पब्लिकच्या मनातली जोडी धावणार आहे का आज?
हो.
नक्कीच. आणि गट कोणता आहे काय?
गट अजून नाही कळला, बघू, रणजित सर गेलेत पुढं.
नक्कीच. कसं वाटतंय आजचं मैदान? म्हणजे आता आज ही पब्लिकची खूप दिवसापासूनची इच्छा होती, ती आज पूर्ण होती.
हो. हो.
काय सांगाल आज?
नाही, आनंद आहे. सगळ्यांच्या मनातली गाडी आज पळताना दिसेल.
नक्कीच. आणि काय सांगाल, म्हणजे कधी झालं होतं नियोजन हे काय?
नियोजन पेडगावच्या आदल्या दिवशी झालं.
नक्कीच नक्कीच. जास्त वेळ घेत नाही आपल्याला. आजच्या मैदानात ही टॉपच जोडी करणार, हीच तुम्हाला शुभेच्छा.
हो, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.